आपलं स्वागत आहे.
भुसावळकर जनतेने कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता सदसद्विवेकबुद्धीने मतदान करावे. स्पष्टता, प्रलोभन कसलंही असू शकतं, कसलंही कोणत्याही उमेदवाराकडून असू शकतं, पण या शहराचा खरा उद्धारक कोण आहे त्या उद्धारकर्त्याला आता विचार करणं तुम्हाला क्रमप्राप्त ठरतं. कारण गंमत अशी होते, जेव्हा भुसावळचे प्रश्न घेऊन मंत्रालयात बरेचसे सचिव माझे मित्र आहेत, त्यांच्याशी जेव्हा मी बोलतो तेव्हा मी पालिकेवर येतो थोडंसं, तेव्हा मला ते सचिव म्हणतात की तुझी जनता वेडी आहे, की जनता वारंवार पालिकेवर असे डमी लोक का निवडून देते जे कामच करत नाहीयेत. म्हटलं हा जनतेचा प्रश्न आहे. कारण एक लक्षात ठेवा जनता जनार्दनांनो, आज तुम्ही राजे आहात लोकशाहीमध्ये, किंवा सार्वभौम कोण आहे या देशामध्ये, हु is sovereign power, तर ती जनता आहे. संविधानानं तुम्हाला तो हक्क दिला आहे. त्यामुळे आता आपला सेवक निवडताना, मी राजा म्हणत नाहीये, आपला सेवक निवडताना जसं MPSC परीक्षा घेते, UPSC परीक्षा घेते, RRB परीक्षा घेते नोकर वर्ग निवडताना, आपला सेवक निवडताना आता परीक्षणाची गरज आहे. आणि त्या परीक्षणामध्ये तुम्हाला जो आश्वस्त करणारा वाटतो की हे माझं पुढचं भविष्य नीट करणारे शहराचं, कारण शहरात सामाजिक, राजकीय, आर्थिक, औद्योगिक आणि आरोग्याचे सर्व प्रश्न प्रलंबित आहेत. या सर्व प्रश्नांना सोडवणारा व्यक्ती किंवा या प्रश्नांच्या जवळपास पोहोचणारा व्यक्ती आता तुम्हाला निवडून द्यायचा आहे. मी बदल करायचा आहे की नाही करायचा हे जनतेवर सोडतो, पण या सर्व गोष्टीमध्ये तुम्ही सार्वभौम आहात, तुम्ही राजे आहात, तुम्ही प्रमुख आहात, घटनेने तुम्हाला हक्क दिला आहे. आता तुम्हाला तुमचं पुढच्या 5 वर्षांचं भविष्य ठरवायचं आहे, एवढंच मी तुम्हाला विनंती करेन किंवा आवाहन करेन.